बदलापूर शहरात एका आगळ्या वेगळ्या अवॉर्ड फंक्शनचं आयोजन करण्यात आलं आहे. LCA award म्हणजेच लाईट कॅमेरा ॲक्शन असं या अवॉर्डचं नाव आहे. आरजीज डान्स स्टुडिओच्या माध्यमातून हा अवॉर्ड दिला जाणार आहे. यावेळी आरजीज डान्स स्टुडिओमधले अनेक विद्यार्थी, शहरातील इतर कलाकार स्टेज परफॉर्मन्स करणार आहे. राष्ट्रीय पातळीवर दिला जाणाऱ्या सिने अवॉर्डसारखा हा फंक्शन असणार आहे. यामध्ये कंपोजर, सिंगर यांच्यासारख्या अनेक कलाकारांसह शहरातील प्रतिष्ठित नागरिकांचा यथोचित सन्मान करण्यात येणार आहे. येत्या 26 मे रोजी हेंद्रेपाड्यातील रेनी रिसॉर्टमध्ये संध्याकाळी 6 वाजता हा अवॉर्ड फंक्शन सुरू होणार असून याचं तिकीट ऑनलाईन उपलब्ध असल्याची माहिती आरजीज डान्स क्लासचे रवींद्र गवस यांनी दिली आहे.
LCA award 2024, powered by Panvelkar group, अशा प्रकारचा इव्हेंट आपल्या बदलापूरमध्ये होत आहे. खूप वेगळ्या प्रकारचा हा शो आहे. जसं आपण नेहमी टीव्हीत बघतो, झी सिने अवॉर्ड्स बघतो किंवा बरेच अवॉर्ड शो बघतो, अशा पद्धतीचा हा अवॉर्ड शो होणार आहे आणि सर्वात पहिल्यांदा अशा प्रकारचा शो बदलापूरमध्ये होत आहे. तर आवर्जून ह्या शोला सगळ्यांनी आलं पाहिजे 26 मे रोजी आणि रेनी रिसॉर्ट इथे आपल्याला संध्याकाळी 6 वाजता पोचायचं आहे. बरेच कलाकार ह्यामध्ये परफॉर्म करणार आहेत आणि मला असं वाटतं आहे की सगळ्यांनी ही संधी सोडू नये. सो धन्यवाद. आरजीज वर्ल्ड एंटरटेनमेंटतर्फे फर्स्ट टाईम LCA award बदलापूरमध्ये होत आहे, पावर्ड बाय पनवेलकर ग्रुप. मुख्य आपले चीफ गेस्ट आहेत जे पनवेलकर सर आहेत, सगळ्यांना परिचित आहेत, ते असणार आहेत. सोबत बरेच अनेक कलाकार आहेत, प्रणव रावराणे आहेत, अश्विनी कासार असतील, असे बरेच पाहुणे तुम्हाला बघायला भेटणार आहेत. डान्स इंडिया डान्सचे परफॉर्मर पण येणार आहेत. बरेच तुम्हाला व्यक्ती भेटतील. कार्यक्रमाचं स्वरूप एक प्रकारचा हा अवॉर्ड शोच असेल. अवॉर्ड फंक्शन जसं आपण बघतो टीव्हीवर, तशा प्रकारचा हा अवॉर्ड शो होईल. तुम्हाला बुक माय शोला तुम्हाला त्याच्या तिकीट्स खरेदी करावी लागतील, कारण आपल्याला त्या पद्धतीचा आपण हा शो अरेंज करत आहोत.
नमस्कार, मी प्रणव रावराणे आज तुम्हाला खास भेटायला आलेलो आहे. याचं कारण असं की आपल्या जवळच एक अतिशय नयनरम्य, निसर्गरम्य आणि ऐतिहासिक वारसा लाभलेला असं एक शहर आहे, ते म्हणजे अर्थातच बदलापूर. या बदलापुरामध्ये एक खूप मोठा इव्हेंट होतो आहे, RGZ world entertainment आयोजित LCA award 2023-24. या अवॉर्ड फंक्शनमध्ये खूप सारे परफॉर्मन्सेस होणार आहेत, धमाल परफॉर्मन्सेस होणार आहेत. तर माझी विनंती आहे की तुम्ही सगळ्यांनी मोठ्या संख्येने तिथं या. मी स्वतःसुद्धा येणार आहे, परफॉर्मसुद्धा करणार आहे तिकडे काहीतरी. मला असं वाटतं की तुम्ही बदलापूरकरांनी तर त्याला उत्तम प्रतिसाद हा दिलाच पाहिजे.
26 मे रोजी सायंकाळी 6 वाजता हे अवॉर्ड फंक्शन होणार आहे. खूप ग्रँड फंक्शन आहे आणि खूप धमाल येणार आहे याच्यामध्ये. खूप धमाकेदार परफॉर्मन्सेस होणार आहेत. सो तुमचे आवडते स्टार्स सुद्धा येणार आहे. So please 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 ही संधी मिस करू नका आणि आम्हाला भेटायला या. आम्हाला सुद्धा तुम्हाला प्रत्यक्षात भेटायचंच असतं आणि तुमचं मनोरंजन करायचं असतं. तेव्हा आपण भेटूया या अवॉर्ड फंक्शनमध्ये, LCA award फंक्शनमध्ये.
नमस्कार, माझं नाव राज, म्हणजेच तुमची आवडती मालिका नवरी मिळे हिटलरला यामधला विराज. तर तुम्हाला हा मेसेज देण्याच्या मागचं कारण हे आहे की 26 तारखेला संध्याकाळी 6 वाजता आपल्या बदलापूर शहरात आर्चीज एंटरटेनमेंट ह्या ग्रुपतर्फे एक अवॉर्ड्स ठेवले जाणार आहेत, ज्याचं नाव आहे LCA awards. तर या अवॉर्ड शोमध्ये खूप धमाल येणार आहे, खूप मजा येणार आहे. अर्थातच खूप सारे परफॉर्मन्सेस होणार आहेत, डान्स परफॉर्मन्सेस होणार आहेत, सिंगिंग परफॉर्मन्सेस होणार आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचे परफॉर्मन्सेस होणार आहेत. अर्थातच तिथे बऱ्याच कलाकारांचा सन्मान सुद्धा करण्यात येणार आहे. तर मी सुद्धा येतोय त्या अवॉर्ड फंक्शनमध्ये आणि बरेच कलाकार येत आहेत. आपण सगळे मिळून एकमेकांशी फार गप्पा मारूया, धमाल करूया. मला तर माहितीच आहे की तुम्हाला आम्हाला भेटायला तर फार आवडतं, पण तसंच आम्हाला सुद्धा तुम्हाला भेटायला फार आवडतं. तर मी येतोय 26 तारखेला LCA awards presented by Archies group of entertainment, Badlapur येथे. तुम्हीही या, मीही येतोय, दोघं भेटूया, फार मजा करूया, धमाल करूया. चिअर्स.
नमस्कार, मी दीपक हुलसुरे from DRE season 6 and Maharashtra Best Dancer first up. So मी येते तुमच्या शहरामध्ये, म्हणजे बदलापूर शहरामध्ये एक बिगेस्ट अवॉर्ड शो 2024साठी. त्याचं नाव आहे LCA award आणि हे पूर्ण शो ऑर्गनाईज करत आहेत RGZ world entertainment. So मी खूप एक्सायटेड आहे आणि हे शो होत आहे 26 मेला आणि या शोमध्ये खूप मराठी कलाकारांचा सन्मान होणार आहे. सो खूप चांगली गोष्ट आहे. जसा बदलापूरमध्ये हा फर्स्ट टाईम अवॉर्ड शो होत आहे, तसंच माझ्या लाईफचा म्हणजे पहिल्यांदा मला अवॉर्ड भेटत आहे. सो मी खूप एकदम डॅम एक्सायटेड आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणलं तर माझा पण परफॉर्मन्स होणार आहे. सो मी येत आहे, तर तुम्ही पण नक्की या 26 मेला बदलापूर. सो धन्यवाद, thank you.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. मुलांचं उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी ICSE शाळेच्या शोधात आहात का? तर हा व्हिडिओ नक्की पहा. आंतरराष्ट्रीय दर्जाची शिक्षण पद्धती असलेली बदलापुरातील पहिली ICSE शाळा म्हणजेच विहा इंटरनॅशनल स्कूल. पुस्तकी ज्ञानासोबतच सामाजिक, वैज्ञानिक, क्रीडाविषयक ज्ञानही येथे दिलं जातं. एवढंच नाही तर कविता पाठ करताना कवितेचं सादरीकरण, एकीचे बळ बालमनावर रुजवत शिक्षण, स्वतःचं काम स्वतः करण्याची शिकवण, प्री प्रायमरी पासूनच कॉम्प्युटरचे शिक्षण आणि आत्मविश्वास वाढीसाठी विविध उपक्रमही शाळा राबवते.
विद्यार्थ्यांमध्ये विविध कलागुण असावेत यासाठी amphitheatre, swimming pool, football ground, digital classroom अशा अनेक सोयीसुविधांसह आता या शाळेच्या प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. मग पालकांनो, वाट कसली बघताय? आजच आपल्या पाल्याचं भविष्य विहा इंटरनॅशनल स्कूल सोबत उज्ज्वल करा.